नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, ज्येष्ठ गौरी पूजन सगळ्यात लोकप्रिय व्रत आहे, जे महाराष्ट्रात भाद्रपद महिन्यात साजरे करतात. जेष्ठा आणि गौरी अशा दोन देवीचे पूजन या प्रसंगी केले जाते. गौरी या शब्दाचा अर्थ आहे गौर आणि उज्ज्वल वर्णाची, तर जेष्ठा म्हणजे आधी जन्मलेली अर्थात मोठी. गणपती बसल्यावर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी आणि यानंतर होते ते गौरी आवाहन. गौरी पूजन हे भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचे व्रत आहे. ज्येष्ठा गौरीचे प्रत्येकाकडे आपापल्या परंपरेप्रमाणे पूजन होते. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की आवाहन ते गौरी विसर्जन या दरम्यान काय काय केले जाते. मित्रो, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरीचे पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला आणि तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठ गौरी हे व्रत करतात. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणून यांना ज्येष्ठ गौरी असेही संबोधले जाते. मित्रो, पहिला दिवस हा गौरी आवाहनाचा असतो. या दिवशी आपापल्या पद्धतीने घराच्या प्रवेशद्वारापासून ते गौरी स्थापन करण्याच्या जागेपर्यंत रांगोळीने लक्ष्मीची पावले काढावीत. हातातून गौरी घेऊन आलेल्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुवावेत आणि तिच्या पायावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. गौरी आणत असताना ताट चमचा वाजवत किंवा घंटा घंटी वाजवत त्या आणाव्यात. त्याचं त्यांचं वाजत गाजत स्वागत करावं. गौरीची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी धनधान्याची जागा दाखवावी, त्यांच्याकडे सुखशांतीची प्रार्थना करावी. या प्रथेला गौरी आवाहन करणे असे म्हणतात. मित्रो, दुसरा दिवस हा गौरी पूजनाचा असतो. दुपारी गौरीला नैवेद्य दाखवावा. गौरी पूजन आणि आरती करून घ्यावी. या नैवेद्यामध्ये भाजी, भाकरी, पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, सोळा भाज्यांची एकत्र चटणी किंवा भाजी, पंचामृत असे अनेक पदार्थ दाखवले जातात. कोकणात काही ठिकाणी तिखटाचा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्यही दाखवतात. गौरी विसर्जन. मित्रो, तिसरा दिवस म्हणजे गौरी विसर्जनाचा असतो. या दिवशी गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो, आरती केली जाते. या दिवशी सकाळी पोत्याच्या अर्थात सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ फुले, झेंडूची पाने, काशी फळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घातलेले असतात. या तिसऱ्या दिवशी गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांना निरोप दिला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यानंतर परत येताना थोडी वाळू घरी आणतात. ती घरातल्या आणि बागेतल्या झाडावर टाकली जाते. त्यामुळे घरात सुख नांदते आणि झाडाझुडपापासून कीटकापासून रक्षण होते अशी समजूत आहे किंवा श्रद्धा आहे. तर मित्र, ही होती गौरी आवाहन ते गौरी विसर्जनची पूजाविधी आणि पद्धत काय असते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.